नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी मऊसूत सॉफ्ट कूलचे बनवणार आहोत. ओव्हनचा वापर न करता पॅनमध्ये बनवणार आहोत. यामध्ये यीस्ट ना ताक ना दही या तिन्ही गोष्टीचा वापर न करता कूलचे बनवायला घेऊया. मैदा घेतलेला आहे चाळून अर्धा किलो, सोडा घेतलेला आहे, दोन चमचे बेकिंग पावडर घेतलेले आहे, दोन चमचे साखर घेतलेला आहे, कोमट पाणी आहे हे. तर रिकामी भांडं घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये दोन चमचे साखर टाकून घेऊया. पाणी ओतून घेऊ आता कोमट. सध्या थोडासा एक ग्लास भरून आपण पाणी घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया साखर पाण्यामध्ये. यामध्येच आपल्याला दोन चमचे बेकिंग पावडर टाकायचे आहे. दोन चमचे बेकिंग पावडर टाकून घेतलेली आहे. एक चमचा भरून आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. पाण्यात मिसळून घेऊ, सर्व मिक्स करून घेऊया. तर मिक्स केल्यानंतर आपल्या पाण्याला फेस आलेला आहे. तर यामध्येच आपल्याला मैद्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ हलक्या हाताने कालवून घेऊया आपण, मिक्स करून घेऊया. तर एकदम जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, इथे थोडं थोडं पाणी करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी आपण पिठामध्ये ओतून घेऊया आणि हलक्या हाताने आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे पीठ मळत आहोत. तर एकदम घट्ट पण मळायचं नाही आपल्याला, एकदम सॉफ्ट असं पीठ इथे तयार करायचं आहे कूलचे बनवण्यासाठी. याला आपण नान पण म्हणू शकतो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण पिठाचा गोळा तयार केलेला आहे मऊसूत. तर तुम्ही बघू शकताय. तर खालच्या बाजूने आपण हे पीठ गोळा करून घेत आहोत. तर ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळलं होतं त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे मळून घेतलेलं पीठ आपण एक तासभर तरी मोरायला ठेवणार आहोत.
तर तेलाचा हात आपण या पिठाला लावून घेतलेला आहे, वरून पण झाकण लावून घेऊया आणि एक तासभर मुरायला ठेवूया पीठ आपण. तर आपला एक तास झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर झाकण काढून घेऊया. तर आपलं पीठ मस्तपैकी फुललेलं आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम मस्त असं सॉफ्ट मऊसूत आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आपण हे पीठ काढून घेऊया. तर थोडंसं कोरडं पीठ मैद्याचं आपण टाकून घेतलेलं आहे. एक पाच ते सात मिनिट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हलक्या हाताने फक्त प्रेस करायचं आहे आपल्याला या पिठाला, तुम्ही बघू शकताय. तर बोटाच्या सहाय्याने आपण हे पीठ फक्त दाबून घेत आहोत. याला फोल्ड करून घेऊया आता. तर अशा प्रकारे हे फोल्ड केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे पीठ पसरवून घेतलेलं आहे. तर सुरीच्या सहाय्याने आपल्याला या पिठाचे चार भाग करायचे आहेत.
तर सुरीच्या सहाय्याने आपण या पिठाचे चार भाग करून घेत आहोत, तुम्ही बघू शकताय. तर एक बाजू कापून घेतलेली आहे आपण, बाकीचे सर्व असेच आपण कापून घेऊया. तर अशा प्रकारे चार भाग केलेले आहे. तर याच्या मधोमध अजून एक दोन दोन भाग करायचे आहेत आपल्याला, तर तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपण सुरीच्या सहाय्याने सर्व कापून घेतलेले आहेत.
तर आपण कापून घेतलेले आहेत सर्व. तर याचा एक गोळा करून घेऊया. तर अशा प्रकारे खालच्या बाजूने आपण वळून घेत आहोत आणि अशा प्रकारे याचा गोळा तयार करून घेत आहोत. तर सर्व पीठ आपण खालच्या बाजूने तयार करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलेला आहे. तर थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे, बोटाच्या सहाय्याने आपण दाबून घेऊया आणि कूलचे बनवायला घेऊया. तर लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. चपातीला आपण कसं लाटतो तसं आपल्याला हलक्या हाताने कूलचे लाटून घ्यायचे आहेत. तर याला जास्त पातळ करायचं नाही, हे कूलचे जाडसर असतात, जाडसरच आपल्याला लाटायचं आहे. तर अशा प्रकारे लाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर या लाटून घेतलेल्या पोळीला आपण थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. आपला हात ओलसर करायचा आहे पाण्याच्या साहाय्याने.
आणि या पोळीवर लावून घ्यायचं आहे. तर यावरती आपल्याला कलौंची टाकायची आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे ते पण टाकून घेऊया आणि हलक्या हाताने आपल्याला यावरती लाटण्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण फिरवून घेतलेला आहे. तुम्ही यावरती कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. तर मी इथे कसुरी मेथी कलौंची टाकून घेतलेली आहे. पलटून घेऊया आपण. तर हलक्या हाताने आपण यावरती पाण्याचा हात लावून घेऊया. तर आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर त्या पॅनवरती ज्या बाजूला आपण पाणी लावलं होतं त्या बाजूने आपण हे कूलचे टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे थोडंसं गरम झालं की आपण पलटून घेऊया. तर अशा प्रकारे पलटून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. तेल टाकून घेऊया. ब्रशनं तेल लावून घेत आहोत. तुम्ही हवं तर बटर तुपाचा वापर करू शकता. इथं मी तेल लावून घेतलेला आहे. तर गॅस जास्त मोठा करायचा नाही आपल्याला. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं आपले कूलचे इथे तयार होत आलेले आहेत. खालची बाजू मस्तपैकी भाजून झालेली आहे. तर बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे आपले इथं कूलचे तयार होत आलेले आहेत. मस्त असं शेकलेली पण आहे. तर दोन्ही बाजूने कूलचे आपले मस्त शेकून झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आहे, मस्तपैकी शेकून घ्यायचं आहे. एकदम रेस्टॉरंटमध्ये मिळते तसे इथं आपले कूलचे तयार झालेले आहेत, नान तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. कलर पण एकदम मस्त आलेला आहे. बाहेर जसं मिळतो तसं इथं आपलं घरात पॅनमध्ये कूलचे तयार झालेले आहेत आणि शेकलेले पण आहे मस्त दोन्ही बाजूने. तर आपण काढून घेऊया. तर काढून घेऊया. तर बाकीचे कूलचे आपण अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत सॉफ्ट असे आपले इथं कूलचे नान तयार झालेली आहे. एकदम बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळते तसे आपले घरामध्ये पॅनमध्ये झटकीपट इथे आपले कूलचे तयार झालेले आहेत. यामध्ये आपण दूध, ताक, दही, यीस्ट कोणत्याच वस्तूचा वापर केलेला नाही. तर तुम्ही बघू शकताय. तर एक तुम्हाला मोडून दाखवते मी. तर एकदम मऊसूत असे आपले इथं कूलचे तयार झालेले आहेत. एकदम आतमध्ये पण सॉफ्ट असं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम. तर एकदम हलकी फुलकी असे इथं आपले कूलचे नान तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.